मित्रांनो, केंद्र शासनाने राज्यातील बारा किल्ल्यांची जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंद व्हावी म्हणून प्रयत्न सुरू केले आहे. युनेस्कोने या किल्ल्यांची वारसा स्थळ म्हणून नोंद केल्यास जगभरातील पर्यटक आकर्षित होतील, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी सांगितले. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे बुधवारी आयोजन करण्यात आले. या पदयात्रेत शहरातील विविध शाळा आणि महाविद्यालयातील दहा हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. जय शिवाजी जय भारत अशा घोषात पदयात्रेचा प्रारंभ शिवाजीनगर येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानातून झाला. यावेळी केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय, नागरी हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्राचे किंबहुना मराठी माणसाचे अस्तित्व छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे. त्यांच्यामुळे आत्मसन्मानाने जगण्याची प्रेरणा मिळाली. ते कुशल प्रशासक होते. जलसंधारण, वनसंवर्धन, करप्रणाली, सागरी सुरक्षा, प्रशासन अशा अनेक बाबींचा विचार करून त्यांनी स्वराज्याचा विस्तार केला. गडकिल्ल्यांना मंदिराने एवढे महत्व आहे. राज्य शासनाकडून गडकिल्ल्यांचे जतन करण्याचे काम सुरू आहे. रायगड आणि शिवनेरी किल्ल्यावर विविध कामे करण्यात येत आहेत. किल्ल्यांच्या परिसरातील अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली आहे. किल्ल्यांकडे फक्त सामाजिक दृष्ट्या न बघता वास्तुकला, पर्यावरण, विज्ञान अशा बाबींचा विचार करून किल्ले बांधण्यात आले होते. केंद्र शासनाने राज्यातील बारा किल्ल्यांची जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंद व्हावी म्हणून प्रयत्न सुरू केले आहेत. युनेस्कोने या किल्ल्यांची वारसा स्थळ म्हणून नोंद केल्यास जगभरातील पर्यटक आकर्षित होतील, असे फडणवीस यांनी नमूद केले. केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय, मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांनीही मनोगत व्यक्त केले. शिवाजीनगर येथील श्री शिवाजी प्रिपेटरी मिलिटरी स्कूलच्या आवारात असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. जंगली महाराज रस्त्यामार्गे पदयात्रा काढण्यात आली. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ पदयात्रेचा समारोप करण्यात आला. शिवसृष्टीच्या तिसऱ्या टप्प्याचे काम वेगाने व्हावे यासाठी राज्य शासनाकडून पन्नास कोटी रुपयांचा निधी दिला जाईल, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येथे बुधवारी केली. मी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे आहोत, त्यामुळे ही शिवसृष्टी पूर्ण व्हावी ही आमची इच्छा आहे, असेही फडणवीस यांनी सांगितले. महाराज शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने आंबेगाव बुद्रुक येथे उभारण्यात येत असलेल्या शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याचे लोकार्पण शिवजयंतीच्या निमित्ताने मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते बुधवारी झाले. त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे संघ संचालक नाना जाधव, पुणे महानगर संघ संचालक रवींद्र वंजारवाडकर, आमदार विजय शिवतारे, महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठानचे विश्वस्त जगदीश कदम, अमृत पुरंदरे प्रतिष्ठानचे विश्वस्त डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यावेळी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्य, स्वधर्म आणि स्वभाषा या त्रिसूत्रीवर मांडण्यात आलेले दालन प्रेरणादायी असून राज्यातील आणि देशातील विद्यार्थ्यांसाठी ते प्रेरणा आणि अभ्यासाचे केंद्र ठरेल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला. शिवाजी महाराजांनी मराठीला राजभाषेचा दर्जा दिला. शिवाजी महाराजांनी भाषेचे महत्त्व जाणले होते. त्या काळी अरबी, फारसी भाषेत चालणारा राज्यकारभार महाराजांनी मराठीमध्ये सुरू केला. आज्ञापत्रातील आणि राजकारभारातील अनेक शब्द त्यांनी मराठी भाषेत आणले. लढवय्ये महाराज सर्वांनाच माहीत आहेत, मात्र त्या पलीकडे स्वराज्य, स्वधर्म आणि स्वभाषेचा पुरस्कार करणारे महाराज, पर्यावरण प्रेमी, युद्ध कौशल्याचा अभ्यास केलेले महाराज, योग्य प्रशासक असलेले महाराज, असे महाराजांचे अनेक पैलू पुढे आणण्याचे काम शिवसृष्टी नक्की करेल, असे फडणवीस यांनी स्पष्ट केले. राष्ट्राभिमानी आणि इतिहास जाणणारी पिढी जोवर तयार होत नाही तोवर देशाचा विकास होणार नाही, हे लक्षात घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकास भी और विरासत भी ही संकल्पना देशासमोर मांडली. त्यालाच अनुसरून वारसा, विरासत जपणारी राष्ट्राभिमानी पिढी निर्माण व्हावी यासाठी शिवसृष्टी प्रकल्प महत्वाचा ठरेल. शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा म्हणून निश्चित करण्यात आले, त्याला लवकरच मान्यता मिळेल, असे फडणवीस म्हणाले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. नमस्कार.